गौरव संपन्न असलेली नगरपालिका मागच्या काही काळात संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचारी नगरपालिका म्हणून गाजली. एवढंच नव्हे तर अनेक कारणानं त्या ठिकाणी त्या नगरपालिकेची आपली संपूर्ण महाराष्ट्रभर बदनामी झाली. एखाद्या नगरपालिकेची बदनामी होणं, एखाद्या शहराची बदनामी होणं म्हणजे त्या गावातल्या प्रत्येक नागरिकाची बदनामी होणं असं मी मानतो. आपण बघतो की आपण हा जो प्रभाग आहे आपला प्रभाग क्रमांक 9 हा सर्वसामान्यपणे मोलमजुरी करणाऱ्या लोकांचा प्रभाग आहे. म्हणजे इथं बाजूला आपला मेहतर समाज असेल किंवा आपले मातंग बंधू भगिनी असतील, आपण लोक मोलमजुरी करून जगणारे लोक आहोत. आणि विशेषतः नगरपालिकेतली जी वेगवेगळी कामं आहेत ती या प्रभागातल्या लोकांना मिळत होती. परंतु काही कंत्राटदार हातगावून आणले, काही नांदेडहून आणले, काही यवतमाळहून आणले, आणले तर आणले किती याचा रेकॉर्ड नाही, किती लोक कामावर यायली याचा काही थांगपत्ता नाही, परंतु नगरपालिकेचा खर्च मात्र तेवढाच सुरू आहे. तर सर्वप्रथम जर का आपली नगरपालिका या ठिकाणी सत्तेत आली तर निश्चितपणाने मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम आपल्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी साफसफाईचं काम असो की कोणतं आतमधलं दैनंदिन रोजंदारीचं पुरुषांचं असणारं काम असो, युवकांचं असणारं काम असो, त्यांना प्राधान्य देण्यात येईल. आणि जर का स्थानिक माणूस जर का आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र नाईलाजानं आपल्याला बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी बोलवावं लागेल. पण पहिला जर का कोणाचा नंबर असेल तर आपल्या लोकांचा राहील, आपल्या मागासवर्गीय बांधवांचा राहील. आणि त्यानंतर मग जर का आपले लोक कुठं कमी पडायला लागले तर आपण बाहेरून घेऊ. आता दुसरा विषय असा आहे की ही जी नगरपालिकेची निवडणूक आहे ती जवळपास 9 वर्षांनी होत आहे, त्यामुळं उमेदवारांची संख्या खूप वाढलेली आहे. आणि मग आता आपण दिवसभर पाहतो की बाबा खूप लोक यायले, खूप चालले, परंतु सक्षमपणे कोण त्या ठिकाणी सत्ता देऊ शकते, सक्षमपणे नगरपालिका कोण चालवू शकते, ती नगरपालिका चालविण्याचा कोणाजवळ पुरेसा असा अनुभव आहे का? तर या गोष्टीचा जर का आपण प्रामुख्याने विचार केला तर निश्चितपणाने एक गोष्ट सांगता येईल की काँग्रेस सारखा राष्ट्रीय पक्ष आहे या ठिकाणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे 2 खासदार आपल्या विभागात इथं कार्यरत आहेत. एक आहेत हिंगोलीचे खासदार रागेश पाटील, इकडे आपले यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख जे माजी मंत्री होते. असे सक्षम लोक आपल्या पाठीशी आहेत. काही लोक असे म्हणतात की बाबा वर केंद्रात सत्ता त्यांची, राज्यात त्यांची, मग फंड कुठून येईल? उमरखेड नगरपालिकेला अनेक मार्गाने फंड येतो. तुम्ही टॅक्स का भरता? तुमच्या टॅक्सच्या रूपात किती उत्पन्न होते? फार मोठं उत्पन्न नगरपालिकेला टॅक्सच्या रूपाने येते, पाणीपट्टीच्या रूपाने येते आणि इथे इतर मार्गाने येते, ते तुम्हाला दिसत नाही. ते टॅक्समध्ये ते बिल लागून येत असतात. शिक्षण कर, शिक्षण उपकर, वृक्ष कर, असे अनेक कर त्या यादीत आहेत. आपण काय करतो, फक्त खालचं टोटल बघतो.
आपल्या तुलनेत पुसदची नगरपालिका ही खूप मोठी आहे, परंतु उमरखेड नगरपालिकेच्या एखाद्या गरीब माणसाच्या 10 बाय 10च्या खोलीला जर का 1000 टॅक्स असेल वार्षिक, तर पुसदला बंगल्याला 4 रूमचा बंगला असेल आणि एखादं त्याच्यात किचन संडास बाथरूम असेल तर त्याला 600 किंवा 500 रुपये टॅक्स आहे. अशी परिस्थिती का, ह्याच्यावरही विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेचा आपण जेव्हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये जातो किंवा आपण जुना गांधी चौक हनुमान मंदिर म्हणतो, खडकपुरा म्हणतो, त्या ठिकाणी नगरपालिकेचे भव्य दिव्य असे कॉम्प्लेक्स आहेत. म्हणजे एक मोठं कॉम्प्लेक्स ढानकी रोडकडे जाताना आहे, दुसरं मारुती मंदिरच्या समोर आहे, तिसरं महागाव रोडला आहे, चौथं आंबेडकर पुतळ्याला लागून आहे. तर ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्सचा त्यावेळी लिलाव करण्यात आला. लिलावात कोणी 10 लाख, 15 लाख, 20-20 लाख डिपॉझिट आहे, फक्त बिनव्याजी डिपॉझिट नगरपालिकेला देऊन त्यांनी ते दुकानं मासिक भाड्यावर घेतले. बरं, भाडं कमी आहे का? तेही नाही, भाड्याच्या रूपानं खूप मोठं उत्पन्न आहे. अशा प्रकारे आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली आपली नगरपालिकेला आपल्याला गतवैभव प्राप्त करून द्यायचं आहे आणि ह्याही कारणानं आपण सर्वांनी या जनशक्ती पॅनलला मतदान करावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो. बंधू आणि भगिनींनो, आज एकाच दिवशी प्रभाग क्रमांक 3 आणि 9 मध्ये 2 सभा ठेवण्यात आल्या. त्यामुळं इथले लोक आता इथून आम्ही निघायचं आणि तिथं जाऊन पुन्हा माईक हातात घ्यायचं, अशी परिस्थिती निर्माण झाली. वास्तविक ही सभा जर का थोडीशी लवकर लावली असती तर सर्वांना जास्त वेळ वेळ देता आला असता. रसूल पटेल सारखे माणसं होते, सगळेच माणसं थोडा जास्त वेळ बोलू शकले असते. असो, 9 वाजताची वेळ आहे, आता सर्वांना भुकाही लागलेल्या असतील, त्यामुळे मी पुन्हा पुन्हा एक विनंती करतो की आपल्या जनशक्ती पॅनलला बस ही निशाणी मिळालेली आहे. तुम्हाला आता याच्यात बरेचसे लोक वयस्कर लोक आहेत, त्यांना माहित असेल की बाबा जागीरदार नावाचे जे आपले जागीरदार साहेब होते, तर त्यांनी 2001 मध्ये अपक्ष अशी निवडणूक या बस या चिन्हावर लढली होती आणि ते नगराध्यक्षालाही निवडून आले आणि त्यावेळी नगरसेवकांची संख्या 20 होती, 20 पैकी जवळपास 12 नगरसेवकही त्यांचे निवडून आले होते. तर तीच परिस्थिती आज उमरखेड शहरात निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपलं मत वाया न घालता, आपण दुसरीकडे जर का मत वाया न घालता जनशक्ती पॅनलला मत द्यावं अशी विनंती करतो. जनशक्ती पॅनलचे जर का आपण उमेदवार बघितले तर अतिशय चांगले असे उमेदवार जनशक्ती पॅनलला प्रत्येक प्रभागात दिलेले आहे. आता जे रसूल पटेल काही वेळापूर्वी अतिशय थोडक्यात बोलले, तर ते वकील आहेत, अतिशय वकीलच नाही तर अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे ते. आणि जे कचरा घोटाळ्याचं प्रकरण आपले जलीलभाई कुरेशी जे माजी नगरसेवक आता वारले, त्यांच्यासोबत हे MIM मध्ये नगरसेवक असताना भांडण्यासाठी वेळोवेळी हायकोर्टात जात होते. म्हणजे न्याय कसा मिळवून घेतला पाहिजे, अन्यायाच्या विरुद्ध कसं लढलं पाहिजे, असे सक्षम लोक, सक्षम उमेदवार जनशक्ती पॅनलला आपल्या समोर उभे केलेले आहेत. आणि सर्वांना म्हणजे उमरखेड शहरात जेवढे 13 प्रभाग आहेत, 26 उमेदवार आहेत, त्यांना एकच निशाणी आहे, ती म्हणजे बस. नगराध्यक्ष बाईला एकच निशाणी आहे, ती म्हणजे बस. तर आता ही वेळ आलेली आहे आणि ही वेळ जर का ही संधी आपण चुकवला तर पुढे मग भविष्यात अजून त्या नगरपालिकेचे हाल होतील. त्यापेक्षा आपण प्रत्येकाला आपले शेजारी असतील, पाजारी असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की ही आता संधी जी आपल्याला मतदानाची आलेली आहे ती योग्य प्रकारे आपण पार पाडावी आणि बस या निशाणीसमोर बटन दाबून बसच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं. एकूण 2 मशीन लागणार आहे. पहिली मशीन अध्यक्षाची एक वेगळी राहील आणि दुसरी मशीन प्रभाग क्रमांक 9 ची राहील. अध्यक्षाच्या उमेदवार आहेत सौ तेजश्री संतोष जैन, ते आपल्या इथे शेजारी आम्ही राहतो त्या, आणि या प्रभागातून आहेत राधाताई इंगोले आणि दुसरे आहेत दत्ताभाऊ शिंदे. हे दोघं काही दूरचे नाही, तुमच्या घरापासून सगळे जवळ आहेत. म्हणजे घरातून जर का जोरात आवाज दिला आपण तर ऐकू जाण्यासारख्या अंतरावर यांची घरं आहेत. तर आपल्या घरचा माणूस जर का आपण निवडून दिला तर आपल्याला तिथं हक्काने जाऊन बसता येते, त्याचा कान धरून त्या बाईला आणता येते आपल्याला की बाई आमचं काम होईना झालं. विरोधी पक्षानं या ठिकाणी दिलेले उमेदवार या प्रभागातले नाहीत, म्हणजे या प्रभागात त्यांना उमेदवार मिळाला नाही, हे केवढी दुर्दैवी बाब आहे. प्रभाग क्रमांक बाहेरच्या प्रभागातून उमेदवार आणून इथं उभे करावं लागतात, यापेक्षा दुर्दैव ते कोणतं. म्हणून परत एकदा विनंती करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो की बस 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 एकच 3 ठिकाणी मारायचं आहे. पहिल्यांदा एका मशीनवर बस मारायची आणि दुसऱ्यांदा दुसऱ्या मशीनवर जिथं जिथं दोनदा बस दिसेल ती बस मारली की आपली 3 मतदान झाले की मग आपलं मतदान पूर्ण झालं असं समजून आपण मतदान करावं अशी या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी या सभेला उपस्थित या ठिकाणी अध्यक्ष उमेदवार तेजस्वी ताई संतोष जैन या ठिकाणी आपल्याला दोन शब्द बोलतील.